छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! एक मराठा, लाख मराठा! जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
रोल. आज फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज प्रांत साहेबांना आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर आपले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज त्यांचं मला वाटतं 9व्या दिवसाचं आमरण उपोषण चालू आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या रास्त मागण्यांचा विचार गेल्या वर्षभरापासून सरकार करत नाही. सरकार विरोधकांच्यावर टोलवतंय, विरोधक सरकारवर जबाबदारी टाकतायत. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्या मराठा समाजाने गेल्या 76 वर्षामध्ये कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही, त्या मराठा समाजाच्या मुलाबाळांना आता आरक्षणाची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांची जी मागणी आहे की 50%च्या आतून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. क्रमांक 2ला जे आमचं EWS आरक्षण गेलेलं आहे ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. न मागितलेलं आम्हाला SCBC दिलेलं आहे ते आम्हाला नको आहे. जरांगे पाटलांची तिसरी मागणी आहे, आपण सगळे सोयराचे जे अध्यादेश काढलेला आहे त्याची तुम्ही अंमलबजावणी करा. मराठा आंदोलकांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल आहेत आतापर्यंत वर्षभरामध्ये ते मागं घ्या. आणि खरं तर आमच्या आंदोलनाबरोबर, आमच्या आरक्षणाच्या मागणीबरोबर पंढरपूरला चालू असलेल्या धनगर समाजाच्या आंदोलनाला सुद्धा आमचा पाठिंबा आहे. परंतु धनगर समाजातील किंवा इतर समाजातील लोकांनी टाकून दिलेली काही मंडळी आंतरवालीच्या वेशीवर बसलेली आहेत की ज्यांचं नाव घेण्याची सुद्धा लायकी तेवढी त्यांची नाही. अशा लोकांचं जे बेकायदा आंदोलन आंतरवालीच्या त्या वेशीवर चालू आहे, अशा लोकांना सरकारने ताब्यात घ्यावं आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी बसवावं. त्याचबरोबर जर तातडीनं आमच्या ह्या मागण्यांचा विचार सरकारकडून न झाल्यास फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं शुक्रवारी आपण तहसील कार्यालयाच्या बाहेर बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत सकाळी 11 वाजता. त्याचबरोबर सोमवारी मुंडन आंदोलन करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं हे जे 5-50 मराठा समन्वयक तालुक्यातल्या सगळ्याच मराठा बांधवांची लढाई लढतायत, मी मराठा बांधवांना आवाहन करतो की आता घरात बसून व्हॉट्सॲपच्या आणि फेसबुकच्या माध्यमातून आंदोलन लढू नका. तुमची आता रस्त्यावर गरज आहे. जसं 2016 साली महाराष्ट्रातला तालुका स्तरावरचा पहिला मोर्चा ह्या फलटण शहरामध्ये, फलटण हे ऐतिहासिक शहर आहे. फलटण छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे. फलटण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे. त्याला साजेस आपण 2016साठी लाखोचा प्रचंड मोर्चा ह्या फलटणकरांनी पाहिलेला आहे. त्याचबरोबर आता जी आंदोलन करायचे आहेत, आर या पारची लढाई, आपला मराठा योद्धा ते उद्याच्या मुलाबाळाच्या पिढी घडवण्यासाठी तो माणूस तिथं बसलेला आहे. आणि निश्चितपणानं आता तुम्ही मराठ्यांनो घरात बसू नका, रस्त्यावर या. निश्चितपणानं रस्त्यावरची ताकद दाखवल्याशिवाय हे कुंभकर्णाच्या अवलादीचं झोपलेलं सरकार जागा होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं तीव्रपणे आपण उद्याच्या काळामध्ये आंदोलनं केल्याशिवाय या सरकारला जाग येणार नाही अशी परिस्थिती दिसते. कारण वर्षभरामध्ये आपण आंदोलनं करतोय. 2008 साली लाखोचे मोर्चे निघाले आणि एवढ्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करून सुद्धा जर ह्या सरकारला जाग येणार नसेल तर निश्चितपणानं ह्या कुंभकर्णाच्या अवलादीच्या सरकारला आता आपल्याला जागा करण्यासाठी आपल्याला थोडंसं त्यांच्या कानामध्ये काहीतरी वाजवावं लागणार आहे. त्यामुळं मी मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुक्याच्या वतीनं, मध्यवर्ती कार्यालय फलटणच्या वतीनं आवाहन करतो की आता मराठ्यांना जो मराठा असेल तो इथं आंदोलनात दिसेल आणि जो मराठा नसेल तोच घरात बसेल. एवढंच बोलतो, धन्यवाद. एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
एक मराठा.
लाख मराठा.